Pachora तालुक्यातील वाघुलखेडा पाचोरा मार्गावर शनिवारी दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा सात वाजेच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. वाघुलखेडाकडून पाचोराकडे येणाऱ्या एका ऑटोरिक्षा आणि समोरून येणाऱ्या मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस सी एल चौसष्ट छप्पन्न यांच्यात समोरासमोर जोरदार धडक होऊन ऑटोरिक्षा पलटी झाली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी यातील काही प्रवासी मात्र जखमी झाले आहेत. ऑटोरिक्षा चालक हरी पाटील हे वाहन चालवित होते. ऑटोमध्ये संजय पाटील, वर्षा पाटील, कल्पेश पाटील आणि सत्यम पाटील हे प्रवासी होते. अपघातात सर्व प्रवाशांना किरकोळ दुखापत झाल्या, परंतु दुचाकीस्वार रोहित अहिरे वय तेहतीस राहणार सारोडा यांचे डोक्याला गंभीर मार लागल्याने त्यांना तात्काळ एकशे आठ या रुग्णवाहिकेने जळगाव येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक किशोर लोहार यांनी सर्व जखमींना तात्काळ ग्रामीण रुग्णालय पाचोरा येथे दाखल केले होते. Doctor Amit Salunke, sister Sarita Panbude, sister Ashwini Patil व शिपाई दीपक मोरे यांनी तातडीने उपचार सुरू केले होते. स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे आणि वैद्यकीय पथकाच्या वेळेवरच्या मदतीमुळे एक मोठी दुर्घटना टळली असून या अपघाताची चौकशी पाचोरा पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.